आई, आज आषाढी एकादशी आहे, मग उपासाचा काहीतरी कर.
उपवासाची कचोरी करते.
मग मी बी उपास पकडतो.
उपवासाची कचोरी बनवण्यासाठी आपण इथे ओला नारळाचा खीस वापरणार आहोत. त्याचबरोबर उकडलेले बटाटे ते सुद्धा आपण मॅश करून घेऊया. एकीकडे काजू कापून घेऊया, त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक चिरून घेऊया आणि त्याचबरोबर आपण मनुकेसुद्धा कापून घेऊया. आता आपण सारणाची तयारी करूया. त्यासाठी ओलं खिसलेलं नारळ, त्यामध्ये पाव वाटी काजू, पाव वाटी मनुके आणि पाव वाटी हिरवी मिरची, पाव चमचा जिरंपूड, 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालूया. त्याचबरोबर उकडलेला बटाटा आणि पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालूया. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. जोपर्यंत याचा घट्टसर असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण हे मळून घेऊया. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करूया. अशा पद्धतीने तुम्हाला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण कचोरीची तयारी करूया. त्यासाठी उकडलेला बटाटा, त्यामध्ये अर्धी वाटी वरईचं पीठ आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि हे पीठ मळून घेऊया. आता आपण छोटा गोळा घेऊया, छान असं मळून घ्या आणि त्यामध्ये तयार केलेलं सारण भरा. जसं आपण पुरणपोळीचं सारण भरून पॅक करतो तशा पद्धतीने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतलं सारण बाहेर येणार नाही. इकडे आपल्या कचोऱ्या सर्व सारणाने भरून झालेल्या आहेत. आता आपण त्या फ्राय करून घेऊया. तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण हे फ्राय करून घेऊया आणि तळताना गॅस मध्यमच ठेवा. इकडे वरई आणि बटाट्याचं मिश्रण मिक्स केल्यावर पीठ जरा नरमच होतं, त्यामुळे घाबरू नका. त्या तेलामध्ये गेल्यावर काय सुटणार नाहीत. तुम्ही इकडे बघू शकता मस्त असे आपले कचोरी तयार झालेले आहे आणि रंग तर बघा एकच नंबर दिसतोय. ह्या कचोरीसोबत तुम्ही साधी हिरवी चटणी जरी उपवासाची बनवलीत ना तरीसुद्धा चालेल. आणि जर अशी उपवासाची कचोरी असेल ना तर कोण नाही उपवास पकडणार. ही कचोरी बाहेरून एवढी कुरकुरीत आणि क्रिस्पी बनते ना, तेवढीच आतून एकदम सॉफ्ट तयार होते. तुम्हाला ह्या आवाजावरून तर कळालंच असेल. आता मी तुम्हाला ही उघडूनसुद्धा दाखवते. ही वरून एवढी क्रिस्पी आहे ना, आतून एकदम सॉफ्ट तयार झालेली आहे, पण चवीला मात्र एक नंबर लागते. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने कचोरी खाल्लीत ना तर तुम्ही वेडेच व्हाल. आता आपण त्यावर दही घालूया, त्यावर उपवासाची चटणी, खजुराची चटणी आणि बटाट्याचा चिवडा घालूया. मी तर ही कचोरी पहिल्यांदाच बनवली आणि मला ही खूपच आवडली. आणि जर अशा पद्धतीने खाल्ली ना तर खरंच खूप छान लागते. जर तुम्हाला ही उपवासाची कचोरी आवडली असेल तर मला कमेंट करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.